मला कोणी कलाकार म्हणत नाही. छोटे भाई बोलता नाही. हा बघा, हे दोन दोरी आणि
नेते अरुणाबा जाधव यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये भटका विमुक्तांची संवाद यात्रा निघाली आहे. नांदेड जिल्ह्याचा एक कार्यकर्ता या नात्याने, ओबीसी चळवळीतला कार्यकर्ता या नात्याने मी या ठिकाणी यात्रेचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी ओबीसीच्या वतीने आम्ही पूर्ण आमच्या भटक्या विमुक्त बांधवांच्या सोबत ताकदीनं आम्ही त्यांच्यासोबत लढ्यात आहोत. या राज्यामधला सगळे जे काही मस्तवाल असलेली जी काही जमाती आहेत, समाज आहेत, हे फक्त त्यांना त्यांच्या सवलती लाटण्यापासून चालले आहेत. मला त्या सगळ्या लोकांना सांगायचं आहे, या इथं बघा, भटक्या विमुक्तांच्या वेदना बघा, खरं आरक्षण, खऱ्या सवलती, खरं जे काही तुमचं धोरण आहे ते यांच्यासाठी राबवलं पाहिजे. इथं काहीच नाही मिळालं नाही, पण प्रस्थापित लोक आमचं आहे ते आरक्षणसुद्धा लुटून खाण्याच्या तयारीमध्ये उतरलेले आहेत. म्हणून या ठिकाणी मला झोपलेल्या शासनाला, शिंदे सरकारला, फडणवीसला, सगळ्यांना माझं आव्हान आहे की त्या ठिकाणी भटक्या विमुक्ताकडे या, बघा आणि नंतर तुमच्या सरकारची धोरणं ठरवा. एवढं या प्रसंगी बोलतो आणि आमच्या सगळ्या भटक्या विमुक्त बांधवासोबत ओबीसी आम्ही ताकदीनिशी पाठीशी आहोत.
या संवाद यात्रेच्या निमित्ताने आपण बघतोय की या ठिकाणी भटक्या विमुक्त समूहातील जेही लोक असतील त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकल्या जातात, त्यांना पोलीस कधीही उचलून घेऊन जातं आणि लोक खितपत पडत आहेत. पोलिसांकडून होणारे किंवा यंत्रणेकडून होणारे अत्याचार याच्यामध्ये जास्त आहेत. चोर म्हटलं, कुठेही गावात चोरी झाली की सगळ्यात पहिलं आपले भटके विमुक्त आदिवासी लोकांना उचललं जातं आणि त्यांच्या केसेस चालवल्या जात नाहीत, त्यांची कुठेही सुनवाई होत नाहीत. आत्ताही आम्ही बलात्कार झालेल्या महिलेच्या केसेस चालवतोय ज्याच्यामध्ये पोलिसांनी बलात्कार केलेला आहे, परंतु ती पारधी आहे म्हणून तिची कुठेही सुनवाई होत नाही. अशा अनेक प्रश्नांना घेऊन ज्यांना कायम संघटित गुन्हेगार म्हणून बघितलं जातं, हा त्यांच्यावरती ठेवलेला ठपका जो आहे तो मोडून काढायला पाहिजे, त्याच्यासाठी ही संवाद यात्रा आहे. अशा सगळ्या मागण्या घेऊन आम्ही जातोय.
मुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य या संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी संवाद यात्रा आयोजित करण्यात आली. ही संवाद यात्रा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यावर निघलेली आहे. महाराष्ट्रातील 100 संस्था आणि संघटनांनी मिळून एकत्र मिळून या ठिकाणी संवाद यात्रा काढलेली आहे. राज्यातली पहिली यात्रा अशी आहे की ही यात्रा महाराष्ट्रामध्ये फिरती आहे, पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी फिरते आहे. आतापर्यंत 2000 किलोमीटर यात्रेने प्रवास केलेला आहे. भटकीमुक्तांच्या वस्तीवर जाणं, पालावर जाणं, त्यांच्या वेदना ऐकून घेणं, त्यांच्या अडचणी ऐकून घेणं, 74 वर्षामध्ये ह्या लोकांना काय मिळालं हे वास्तव समजून घेणं आणि यांचं वास्तव समजून घेऊन इथल्या राज्यकर्त्यांच्या पुढं हा प्रश्न मांडणं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आम्ही ज्यावेळेस फिरलो, पाहिलं, 74 वर्षानंतर इथल्या भटकीमुक्त समाजाला मेल्यानंतर सुद्धा पुरायला जागा नाही.
या ठिकाणी मेल्यानंतर जाळाला जागा नाही आहे. आजही महाराष्ट्रामध्ये यांना 74 वर्षांनंतर या भारताचं नागरिकत्व नाही, नागरिकत्वाचे पुरावे नाही, रेशन कार्ड नाही, मतदार यादीमध्ये नाव नाही. अशा अनेक भयानक वास्तव या ठिकाणी पाहायला भेटलं आहे. आजही जातीच्या धर्माच्या नावावरती महिलावरती अत्याचार होतात, जाळपोळ होती आहे, जाळलं जातं, मारलं जातं. याच्याही पलीकडे ह्या महाराष्ट्रामध्ये जनावरावरती बजेट आहे, परंतु भटकीमुक्तामध्ये या महाराष्ट्रामध्ये 1.75 कोटी समाज आहे, अजूनही बजेट नाही आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये भटकीमुक्त समाजाच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी ही यात्रा 5000 किलोमीटर प्रवास करणार आहे. एक पहिली मागणी आहे, महाराष्ट्रामध्ये भटकीमुक्तांचं स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, बजेट पाहिजे, त्यांच्यासाठी आयोग पाहिजे आणि जनगणना झाली पाहिजे. या सर्व मागण्यासाठी महाराष्ट्रातल्या संस्था आणि संघटना एकत्र मिळून ही संवाद यात्रा आपल्या या ठिकाणी फिरत आहे. आज नांदेड शहरामध्ये आले. खरं तर आज सकाळी आम्ही गुरु नानकांच्या ज्या परंतु या ठिकाणी गेलो आम्ही आमच्या ठिकाणी, त्या ठिकाणी पाहिल्यानंतर गुरुद्वारामध्ये या गुरु नानकांचं आणि समतेचं एक नातं आहे, विचाराचं एक नातं आहे. या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी भटकीमुक्त समाजाला एकत्र करून पुन्हा एकदा एल्गार जोरात त्या ठिकाणी उभा करण्याचं काम केलेलं आहे. धन्यवाद.
भटके विमुक्त आदिवासी समिती महाराष्ट्राच्या वतीने जी संवाद यात्रा काढण्यात आली, त्या संवाद यात्रेचं मी राष्ट्रीय भटके विमुक्त जमाती महासंघाच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम स्वागत करतो. मूळ मुद्दा असा आहे की या देशाला स्वातंत्र्य मिळून 74 वर्ष झाल्यानंतरसुद्धा काही समूह असे आहेत की ज्यांना स्वातंत्र्याचा लाभ आत्तापर्यंत मिळालाच नाही आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रकर्षाने ज्यांची नोंद घ्यायला पाहिजे पण ज्याची नोंद घेतली जात नाही असा समूह म्हणजे तो भटक्या विमुक्तांचा समूह आहे. शासन कागदोपत्री ज्या योजना जाहीर करतं, फक्त मुठभर जातींना खुश करण्यासाठी हे सरकार चालतं, पण मूळ ज्या काही 42 भटक्या विमुक्त जमाती आहेत यांचे प्रश्न 1947ला जसे होते तसेच आजही आहेत. म्हणून या संवाद यात्रेच्या माध्यमातून त्या प्रश्नांची जाणीव या प्रशासनाला व्हावी, शासनाला व्हावी आणि लोकांना आणि मध्यवर्ती समूहातल्या सर्व घटकांना व्हावी, यासाठी आमचे मित्र अरुणजी जाधव, मुमताज ताई यांनी ही संवाद यात्रा काढलेली आहे. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
लाईव्ह केलेलं आहे. या सर्व जे मूलभूत त्यांचे प्रश्न आहेत, या 75 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून, या 75 वर्षात आणखी या समाजाच्या मूलभूत प्रश्न.